नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, मी अनेकदा बातमी कशी बघावी, बातमी कशी ऐकावी, बातमी कशी वाचावी आणि बातमी कशी समजून घ्यावी हे अगत्याने उलगडून समजावण्याचा प्रयत्न करत असतो. कारण अनेकदा आजच्या पत्रकारितेमध्ये बातमी देणाऱ्याला सुद्धा बातमी कळलेली नसते. बातमी त्याच्यासमोर उभी असते पण त्याला ती बातमी ओळखता पण येत नाही. कदाचित सुप्रियाताई सतत अदृश्य शक्ती अदृश्य शक्ती असं म्हणत असल्यामुळे आणि तेच कानी कपाळी ऐकल्यामुळे मराठी पत्रकारांची अवस्था अशी झाली आहे की त्यांना समोर असलेली बातमी अदृश्य आहे म्हणून दिसत नसावी, ही पण एक शक्यता आहे. मुद्दा असा की बातमी समोर असते आणि दिसत नाही याचा अनुभव तुम्हाला यावा म्हणूनच आजचा हा व्हिडिओ मी बनवतोय. आणि त्यासाठी जरांगे पाटील उपोषण अध्याय सातवा घेऊन मी आलेलो आहे. यापूर्वी मी या सगळ्या जरांगे यांच्या आंदोलन आणि उपोषण, त्याचे सगळे परिणाम याच्यावर सहा भाग केले होते. आज सातवा भाग जवळजवळ तीन चार आठवड्यांनी, तीन आठवड्यांनी तरी घेऊन आलेलो आहे. मला वाटतं तीन तीन किंवा चार मार्चला मी सहावा अध्याय टाकला होता आणि त्या सहाव्या अध्यायाचं शीर्षक होतं ज्यात बसून फुलं आणि गुलाल उधळले त्या जे सी बीचं आता काय करायचं, असं एक शीर्षक मी दिलेलं तुम्हाला आठवत असेल. बहुतेक शेवटचा भाग होता सहावा. आणि ती जे सी बी ते काय असतील पोकलँड किंवा काय आणखीन ट्रॅक्टर किंवा ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या त्या ह्या बातम्या दाखवणाऱ्या कॅमेरामन पत्रकार यांच्या समोर होत्या, पण त्यांना त्यातली बातमी बघता पण आली नाही, सांगता आली नाही, लिहिता आली नाही. पण मी त्या सहाव्या अध्यायात हे शीर्षक दिलं होतं की ज्यात बसून गुलाल उधळला, फुलं उधळली, त्या जे सी बीचं आता करायचं काय. जरांगे पाटील यांचं उपोषण, त्याच्यानंतर त्यांनी मुंबईत येऊन धडक देणार, सागर बंगल्यावर जाऊन छातीवर गोळ्या झेलणार, अशी जी काय आवेशपूर्ण भाषा केली होती, भाषणं केली होती, धमक्या आणि इशारे दिले होते, त्या सगळ्या कालखंडामध्ये जे काय तमाशे चाललेले होते त्याचे चटके नंतरच्या काळात बसणार आहेत हे बहुधा मी सोडून इतर कोणी सांगितलेच नव्हते. सगळेजण हवा हवाई चालू होतं.
दोन दिवसापूर्वी जेव्हा मी बातमी बघितली की आता तर अर्थात एकूण जरांगे पाटील यांचं आंदोलन उपोषण याची चौकशी करायला एस आय टीच नेमलेली आहे आणि ती एस आय टी नेमण्याची घोषणा विधानसभेमध्ये झाल्यानंतर तत्काळ शरद पवारांनी जरांगे पाटील आणि मराठा आरक्षण यापासून आपले हात झटकून टाकले. आपण एकदाच अंतरवली सराटीमध्ये गेलो होतो, बाकी आपला संबंध नाही, पाहिजे तर तपासा, मी त्यांच्याशी जरांगेशी फोनवर सुद्धा बोललेलो नाही, हे सगळं तुम्ही ऐकलेलं आहे. आणि मी तेव्हाच सांगितलं होतं की इतक्या घाई गर्दीने नुसती एस आय टी तपासाची घोषणा केली आणि विनाविलंब शरद पवार हात का झटकतायत हे मी बोललो होतो, तुम्हाला आठवत असेल. मुद्दा असा आहे मित्रांनो की ते सगळं सोडून द्या, पण ह्या सगळ्या आंदोलनाची व्याप्ती, त्यात झालेला हिंसाचार, त्यात झालेलं राजकारण, या सगळ्याचं विवेचन आणि विश्लेषण करताना बहुतेक लोक समोर दिसणाऱ्या गोष्टी बघत होते पण बघत नव्हते आणि दिसत असेल तर समजून घेत नव्हते. याचा सगळ्यात मोठा प्रकार जर काय असेल तर ते जे सी बी, ट्रॅक्टर, प्रचंड गाड्यांचा ताफा वगैरे वगैरे हे सगळं अडचणीत आणणार आहे. आंदोलन आटोपशीर घेतलं, आटोक्यात घेण्यात आलं, आवरण्यात आलं, त्यानंतर या सगळ्या साधनांचं काय होणार हाच विषय शीर्षकात घेऊन मी जरांगे उपोषणाचा सहावा अध्याय केला होता. कारण ही सगळी यंत्रणा, अवजड यंत्रणा, चाळीस पन्नास साठ सत्तर लाख रुपये गुंतवणूक असलेली यंत्रणा ही सर्वसाधारण आयुष्यात माणसं वापरत नाहीत. मोठमोठी बांधकामं, इन्फ्रास्ट्रक्चरची उभारणी यासाठी या यंत्रणा वापरल्या जातात आणि इन्फ्रास्ट्रक्चरची किंवा मोठमोठ्या प्रकल्पांची उभारणी सर्वसाधारणपणे सरकारी कामातून होत असते, सार्वजनिक क्षेत्रातून होत असते आणि त्यामुळे अशा ठिकाणी जी यंत्रणा वापरली जात असते ती बहुतेक भाड्याने वापरली जात असते. ते डंपर, ते पोकलँड, ते जे सी बी हे ज्या बांधकामासाठी आणि वापरले जातात ते तुम्ही मोर्चात आणि आंदोलनात आणलेत. त्याचा जो काय आर टी ओ नंबर असेल तो नजीकच्या पोलीस ठाण्यात आणि गुप्तचर पोलिसांनी नोंदवून ठेवलेला असणार आणि या सगळ्या पुढच्या तपास कामामध्ये तो सगळा पोलीस दप्तरी असलेला पुरावा समोर आणला जाणार आणि जर त्यावर कारवाई सुरू झाली म्हणजे थेट कायदेशीर कारवाई किंवा अप्रत्यक्ष कारवाई, दोन प्रकार असतात कारवाईचे. एक तर तुमच्यावर अयोग्य जागी नियमबाह्य रीतीने तुम्ही यंत्रणांचा उपयोग केलात तरी कारवाई होते, किंवा मग अशी वाहनं, अशा यंत्रसामुग्री ही शासकीय कामकाजात, बांधकामात कुठेही उपयोगात आणू नये, ही अप्रत्यक्ष कारवाई असते. त्यामुळे अशी यंत्रसामुग्री ज्यांनी बँकेचं प्रचंड कर्ज उचलून घेतलेली आहे आणि त्यातून एक व्यवसाय सुरू केलेला आहे, त्यांना जर काम मिळालं नाही तर आठवडाभर पंधरा दिवस एका जागी जे सी बी सारखी यंत्रणा उभी करून ठेवणं हे परवडणारं नसतं, कारण बँकेचे दरमहा हप्ते भरावे लागत असतात. ते जर त्याच्या उपयोगातून, वापरातून भाड्याच्या रूपाने आले नाहीत, त्यातून उत्पन्न आलं नाही त्या गुंतवणुकीवर, तर बँकेचा हप्ता फेडता येणार नाही आणि दिवाळखोरीत तो जे जे सी बीचा मालक जाऊ शकतो. हा धोका मी त्या सहाव्या अध्यायात सांगितलेला होता. तुम्ही गंमत म्हणून फुलं उधळलीत, तुम्ही गंमत म्हणून जे सी बीच्या त्या फाळक्यामध्ये बसून गुलाल उधळलात, पण त्याला जर राजकीय रंग असेल तर दुसरी बाजूसुद्धा त्याच पद्धतीचं राजकारण करून तुमचं नाक दाबून तोंड उघडल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा मी मार्च महिन्याच्या आरंभी दिलेला होता, जरांगे उपोषण अध्याय सहामधून दिलेला होता. आता झालंय असं की काल परवा दोन दिवसापूर्वी मी कुठेतरी बातमी बघितली, बीड जिल्ह्याचे जे पोलीस अधिकारी आहेत, अधीक्षक आहेत, त्यांनी त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये जे जे काय उपोषणाच्या संदर्भाने हिंसक किंवा नियम नियमबाह्य कायदा धाब्यावर बसवणारे गुन्हे किंवा कृत्य घडलेली आहेत त्याचा तपास आरंभला असून त्यासंबंधीच्या नोटिसा वगैरे पाठवण्यात आल्या आहेत. खुद्द जरांगे पाटील यांच्यावरच नऊ नोटिसा बजावण्यात आल्या आहेत किंवा नऊ गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. आणि ते सांगताना त्या पोलिसांनी हे जे सी बी वगैरे यांचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. थोडक्यात गुन्ह्यासाठी वापरली गेलेली यंत्रणा अशा रीतीने गुलाल उधळलेले, फुलं उधळलेले जे सी बी वगैरे आहेत, त्यांची नोंद झालेली आहे. सगळं समाजासाठी, जबाबदारी समाजाची, म्हणून जरांगे पाटील हात झटकून मोकळे होतात. शरद पवार आपला काहीच संबंध नाही म्हणून हात झटकून मोकळे होतात. पण ज्यांच्या जे सी बीचं तिथे कुठे कुठे आहेत त्याचं चित्रण झालंय आणि त्यांचे जे आर टी ओचे नंबर आहेत त्याची नोंद झाली आहे, त्यांना हात झटकता येणार नाहीत, कारण त्या जे सी बीची मालकी ही त्या त्या व्यक्तिगत लोकांची आहे ज्यांनी आंदोलनाला भाड्याने किंवा सदिच्छा म्हणून त्या यंत्रणेचा वापर करू दिला, ते आता गोत्यात येणार आहेत आणि ते गोत्यात येऊ शकतात. हा इशारा मार्च महिन्याच्या आरंभी मी दिला होता. तेव्हा जरांगेंच्या आरत्या ओवाळण्यात गुंतलेल्या पत्रकारांना याचं भान सुद्धा नव्हतं की बातमी समोर आहे. समोर दिसतोय तो जेसीबी ज्याच्यातून गुलाल उधळला जातोय, ज्याच्यातून पुष्पवृष्टी केली जाते, तो जेसीबी किंवा तत्सम अवजड यंत्रणा ही बातमी आहे. याचं भान ते सगळं कव्हरेज करणाऱ्या पत्रकारांना सुद्धा नव्हतं. तेव्हा मी हा इशारा दिला होता की आता आंदोलन आवरले, पोलिसांच्या दप्तरी नोंदले गेलेले जेसीबी वगैरे आंदोलनातले त्यांचं काय होणार, हा प्रश्न मी तेव्हाच विचारला होता आणि आता तो पटलावर आलाय, कारण बीड जिल्हा पोलिसांनी त्यावर काम करायला सुरुवात केली. ही गंमत असते मित्रांनो. आणि म्हणून बातमी बातमी जी आहे ती समजली पाहिजे. जेसीबी ही निर्जीव यंत्रणा आहे, एक माणूसच ती चालवू शकतो, ती आपोआप नाही चालत, आपोआप नाही चालत. कुठचा तरी जेसीबी उचलून आणला, रस्त्यावर कडेला पडलेला धोंडा उचलला आणि दंगलीत कुठच्या तरी गाडीवर भिरकावला, असं जेसीबी किंवा असल्या यंत्रणा हलत नसतात. त्याचा मालक असतो, त्याचा चालक असतो. त्यामुळे ते यंत्रणा ती यंत्रणा ही कशासाठी आणि कुठे वापरली गेली, त्यातून काही गुन्हेगारी कृत्य घडलंय का, आणि घडलं असेल तर मग ती यंत्रणा धोक्यात येत असते. वरकरणी वाटेल काय बोलताय भाऊ तुम्ही. मित्रांनो, अगदी आत्ता आत्ता सगळं राष्ट्रीय सगळे माध्यमं, दिल्लीतली माध्यमं विसरून गेलेली एक बातमी आठवा. महिन्या दीड महिन्यापूर्वी अचानक पंजाबमधल्या तथाकथित अन्नदाता शेतकऱ्यांना एक सुरसुरी आली की परत एकदा आंदोलन केलं पाहिजे, परत एकदा दिल्लीकडे कूच करायचं, दिल्लीच्या सगळ्या सीमा ह्या बंद करून टाकायच्या, दिल्लीची कोंडी करायची. म्हणून पंजाबमधून प्रचंड प्रमाणावर tractor, J C B, crane, Poclain अशा यंत्रणा घेऊन शेतकरी निघाले. माल ट्रक ज्याच्यामध्ये दोन महिने सहा महिने पुरेल इतकं खाद्यान्न वगैरे, आठवतं तुम्हाला? आणि पंजाबमधून हरियाणातून दिल्लीला यावं लागतं, तर हरियाणाच्या सीमेवर त्या सगळ्या शेतकरी किसान आंदोलनाच्या नेत्यांना अडवण्यात आलं, रोखण्यात आलं.
अगदी अश्रुधूर गोळीबार वगैरे झाला, आता सगळी माध्यमं विसरून गेलीत, पण तो विषय सुद्धा कोर्टात गेला. कारण तो जो काही गोळीबार झाला ज्यामध्ये एक सामान्य शेतकरी तरुण किंवा ग्रामीण तरुण हा मारला गेला, त्याच्या कुटुंबाने कोर्टामध्ये पंजाबच्या पंजाब हरियाणा जे हायकोर्ट आहे, चंडीगड हायकोर्ट, तिथे अर्ज दाखल केला होता आणि त्याची सुनावणी झाली. तेव्हा किसान आंदोलनाच्या नेत्यांचे वाभाडे कोर्टाने काढले. आंदोलन करणं, चळवळ करणं, सत्याग्रह करणं हा नागरिकांचा लोकशाहीतला हक्क अधिकार नक्कीच आहे, पण आंदोलनासाठी जे सी बी कशाला लागतो, पोकलँड कशाला लागतो, इतके ट्रॅक्टर कशाला लागतात? पंजाबमधून हरियाणा मार्गे दिल्लीला जायचा रस्ता सरळ आहे, जाता येतो, कोणालाही जाता येतं. कुठचंही सरकार आणि कुठलाही कायदा भारतीय नागरिकाला पंजाबहून दिल्लीला जाताना अडवू शकणार नाही. पण शेकड्यांनी हजारांनी ट्रॅक्टर दिल्लीला जाणार, शेकड्यांनी जे सी बी, पोकलँड अशी अवजड यंत्रणा ही आंदोलनात कशासाठी लागते असा जेव्हा प्रश्न कोर्टाने विचारला तेव्हा त्या किसान आंदोलनाचे नेते आणि वकील दोघांची फेफे उडालेली होती. कुठलाही ट्रॅक्टर, जे सी बी वगैरे अवजड यंत्रणा सत्याग्रहींना घेऊन दिल्लीला जाता येणार नाही, या यंत्रणांचं दिल्लीत काय काम आहे असं जेव्हा कोर्टाने विचारलं तेव्हा निमूटपणे सगळ्यांना माघारी फिरावं लागले. त्या सगळ्या यंत्रणा मागे गेल्या आणि जरांगे पाटील यांच्या उपोषण आंदोलनाच्या निमित्ताने मी जो विषय उपस्थित केला होता तो नेमका त्याच्याशीच संबंधित होता. उपोषण आंदोलन यात गैर काहीच नाही. हजारो लाखोच्या संख्येने लोक उभे उभे राहू शकतात, सरकारविरुद्ध घोषणा देऊ शकतात, भूमिका घेऊ शकतात, पण त्यासाठी जे सी बी का लागतात, शेकड्यांनी ट्रॅक्टर का लागतात, काही उत्तर आहे याचं? जरांगे पाटील दोन कोटी तीन कोटी मराठे मुंबईत आणायला निघाले होते आणि पंजाबचे शेतकरी लाखोच्या संख्येने ट्रॅक्टर दिल्लीत आणायला निघाले होते. त्याच्यातलं स-, काय ते साम्य साधर्म्य दिसतं तुम्हाला मित्रांनो. आणि तिथेच जरांगे पाटील यांच्या आंदोलनातली त्रुटी किंवा गडबड माझ्या नजरेस आली होती, म्हणूनच तो विषय मी सहावा अध्याय म्हणून मांडलेला होता. आता नेमकं तेच झालेलं आहे.
चंडीगड म्हणजे पंजाब हरियाणा हायकोर्ट जे आहे त्यांचा जो किसान आंदोलनाच्या बाबतीतला निकाल आहे किंवा ताशेरे आहेत त्याचा आधार घेऊनच बीड काय असेल, जालना वगैरेचे पोलीस अधीक्षक काम करायला लागले तर सगळ्यात मोठी अडचण कोणाची होणार आहे लक्षात घ्या. जरांगे पाटलांची होणार नाही आहे, शरद पवारांची होणार नाही आहे. या आंदोलनामध्ये ज्यांचे जे सी बी वगैरे वापरले गेली, अवजड यंत्रणा वापरली गेली, तिचा हेतू काहीही असेल पण ती यंत्रणा वापरली गेली, ती जर गुन्ह्यात वापरलेली यंत्रणा किंवा साधन साहित्य म्हणून गुन्हा नोंदला गेला तर त्याची जप्ती होऊ शकते. हे सगळे जे सी बी वगैरे काय ते उचलून पोलीस ठाण्याच्या कंपाऊंडमध्ये नेऊन ठेवले आणि खटला जर अनेक महिने चालला तर ती यंत्रणा पोलीस ठाण्यामध्ये सडत पडणार आहे, अडगळीत पडणार आहे. आणि जोपर्यंत ती पोलिसांच्या ताब्यात आहे तोपर्यंत ती मालकाला वापरता येणार नाही, ते जे सी बी किंवा ती यंत्रणा भाड्याने देता येणार नाही. आणि आपोआपच त्या यंत्रणेच्या खरेदीसाठी जे बँकांकडून कर्ज घेतलेलं असेल कर्ज घेतलेलं असेल त्या कर्जावरचे हप्ते थकायला लागतील, कर्ज फेडीचे हप्ते थकायला लागतील, त्याचं व्याज वाढत जाईल. हे कोणी भरायचं? जरांगे पाटलांना विचारलं ते सांगणार समाजासाठी केलं, समाजाने ती किंमत मोजावी. बरोबर आहे ना? जरांगे पाटील आपल्या अंगाला काही झळ लावून घेत नाहीत, ते फक्त उपोषण करतात, बाकीचं काम समाजाने करायचं. प्रत्येक गावातून दोन दोन उमेदवार लोकसभेला उभे करायचे. त्या प्रत्येक उमेदवारासाठी पंचवीस हजार रुपयाचं डिपॉझिट लागतं. आता विचार करा, पंचवीस हजाराचं डिपॉझिट आणि एका गावामध्ये दोन लोक म्हटले तरी पन्नास हजार रुपये होतात डिपॉझिट. एका मतदारसंघात एक हजार उमेदवार म्हटले तर किती झाले का विचार करा मित्रांनो. पाचशे लाख म्हणजे पन्नास कोटीची रक्कम ही फक्त डिपॉझिट म्हणून होईल. त्याखेरीज कागदपत्र दस्तावेज तयार करणारा वकिलाचा खर्च एकेका मतदारसंघासाठी किती कम खर्च येतोय बघा, कल्पना करा मित्रांनो. आणि विचारलं की समाजाने करायचं. जरांगे पाटील यांना समाज म्हणजे आपल्या घरचा नोकर चाकर वाटतोय. हे हे कपडे धुवून आण, ए ही भांडी घासून टाक, अशा रीतीने त्यांच्यावर येणारी जबाबदारी आहे ही जरांगे पाटील समाज म्हणून ढकलून देतात. तो समाज म्हणजे मराठा समाज आहे.
आणि म्हणून मी गंमत केली नव्हती. जरांगे पाटील आयडिया खूप छान आहे, प्रत्येक गावातून दोन दोन उमेदवार नक्कीच उभे करा, दोन काय पाच उभे करा, कारण ते सोपं नाही हे मला माहिती होतं. जरांगे पाटील आंदोलन किंवा मागण्या ज्या हास्यास्पद रीतीने आणि पोरकट पद्धतीने हाताळतायत त्याचा परिणाम दुष्परिणाम काय होणार हे मी पन्नास पंचावन्न वर्ष राजकारणाचा अभ्यास केल्यावर मला कळत होतं. पहिल्या दिवसापासून या आंदोलनाला मी इशारा दिलेला होता की गिरणी कामगार होऊ देऊ नका. मुंबईच्या गिरणी कामगाराचं काय झालं ते बघा, आवेशात निघता येतं, पण आवेशानंतर देखील थोडं शुद्धीत राहावं लागतं, निर्णय घेताना जपून घ्यावे लागतात. हा इशारा मी वारंवार दिलेला होता. आणि त्यातला शेवटचा अध्याय त्या जे सी बीचं करायचं काय असा होता. बातमी तेव्हाही दिसत होती, पण किती लोक, किती पत्रकार बघू शकले, किती पत्रकार त्या आंदोलनात गुलाल आणि फुलं उधळली जात होते. वीस जे सी बी, सतरा जे सी बी, पन्नास जे सी बी हे कौतुकाने सांगितलं जात होतं. पण त्या जे सी बीवर उद्या येऊ घातलेलं कायदेशीर संकट कोणी कुठल्या बातमीतून समजावायचा तरी प्रयत्न केला होता का? नाही. आणि आता नेमकं तेच घडतंय. मुद्दा असा आहे की बातमी ऐकणारे बघणारे त्यांची दिशाभूल झाली तर बिघडत नाही, पण त्या आंदोलनामध्ये आवेशात येऊन सहभागी झालेले जे लोक होते आणि आपले जे सी बी मागितले तर देऊन टाकणारे होते जातीसाठी एवढं केलं म्हणून, त्या सगळ्यांवर जे संकट येणार आहे त्या संकटाचं परिमार्जन कोण करणार आहे? जरांगे पाटील करणार आहेत, शरद पवार करणार आहेत, कोण करणार आहे? कारण मित्रांनो, दोन चार महिने जे सी बी एका जागी उभा राहिला तरी तो इतका मोठा बोजा होतो की त्याच्या खाली चिरडून तो जे सी बीचा मालक मरून जाऊ शकतो, इतकी परिस्थिती असते. आणि म्हणून तो इशारा मी दिला होता. बघू आता काय होतं. पण ही बातमी मी जी सांगितली होती तशीच घडते, त्याची आठवण करून द्यायला हा व्हिडिओ केला. आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.